मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे हे फक्त आपण 2 मिनिटात मोबाईलमधून घर बसल्या चेक करू शकतो. कारण आता आधार कार्डला बँक खातं लिंक असणं खूप गरजेचं झालं आहे. जर का तुम्ही एखाद्या शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहात आणि त्याद्वारे जर का पैसे येत असतील, जसे की लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना किंवा शिष्यवृत्ती योजना, PM किसान योजना, इतर खूप साऱ्या योजना आहेत आणि या योजनांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा आहे आणि या योजनांचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणं गरजेचं आहे. आणि ते बँक खातं लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि जर लिंक नसेल तर ते पण कसं लिंक करायचं ते पण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, कारण अशाच अपडेट तुम्हाला पुढेही पाहायला मिळत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बाजूला पाहू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि त्याच्या सर्च बारमध्ये माय आधार लॉग इन असं सर्च करा. येथे myaadhaar.uidai.gov.in ही पहिली वेबसाईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होणार आहे. लॉग इन नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता येथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर येथे हे जे अक्षर बाजूला दिसत आहेत त्याला कॅप्चा कोड म्हटलं जातं, ते इथे टाकायचे आहेत आणि लॉग इन विथ OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP येईल, तो टाकायचा आहे आणि लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. आता येथे तुम्ही सक्सेसफुली लॉग इन झालेले आहात. खाली यायचं आहे आणि येथे पाहू शकता बँक सीडिंग स्टेटस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला पाहायला मिळून जाईल bank name Bank of India. तर येथे बँकेचं नाव दिसलं म्हणजे समजून घ्या तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे आणि ते कधी लिंक झालेलं आहे, ते ऍक्टिव्ह आहे की नाही ते पण तुम्हाला पाहायला मिळून जाईल. आणि जर का तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नसेल तर इथे दिसून जाईल की कोणतंही बँक खातं तुमच्या आधार कार्डला लिंक नाहीये. तर मग अशा परिस्थितीत आता आधार कार्डला बँक खातं कसं लिंक करायचं, यासाठी तुम्हाला संबंधित बँकेत जायचंय. जेही बँक अकाउंट तुम्हाला आधार कार्डला लिंक करायचंय त्या बँकेत जायचंय आणि तिथे NPCI चा DBT साठी फॉर्म भरायचा आहे असं त्यांना सांगायचं आहे आणि तिथे आधार कार्ड, बँकेचं पासबुकचं झेरॉक्स एवढं एक फॉर्म मिळेल, त्यासोबत जोडायचं आहे. तो फॉर्म भरून तिथे जमा करायचा आहे आणि 1 ते 2 दिवसात तुमचं आधार कार्डला बँक खातं लिंक होऊन जाणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही चेक पण करू शकता की आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही आणि जर लिंक नसेल तर ते लिंक सुद्धा करू शकता. सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अजून काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.